या पृथ्वीवर अनेक वेगवेगळे वंश आणि सुमारे ७,१०० भाषा आहेत. याचे कारण काय आहे? मुळात या पृथ्वीवर फक्त एकाच भाषा होती. सर्व पृथ्वीची एकाच भाषा, एकाच बोली होती. लोक वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये आणि भाषांमध्ये कसे विभागले गेले या कथेबद्दल तुम्हाला उत्सुकता नाही का? यामध्ये लपलेले स्वर्गाच्या राज्याचे आश्चर्यजनक रहस्य लवकरच प्रगट होईल. रहस्य शोधण्यासाठी या आपण प्रथम बाबेलच्या बुरुजाच्या दृश्याकडे जाऊया. सुरुवातीला जग एकाच भाषा बोलत असे. मात्र जसेजसे लोक पूर्वेकडे जाऊ लागले, त्यांना बाबेलमध्ये एक मैदान सापडले आणि ते तेथेच स्थायिक झाले. त्यांनी हळूहळू परमेश्वराच्या आज्ञांकडे दुर्लक्ष केले आणि स्वतःला परमेश्वरासारखे उंच करण्याइतके अहंकारी झाले. चला आपण विटा करून पक्क्या भाजू. त्यांनी दगडांऐवजी विटा आणि चुन्याऐवजी डांबर वापरले. चला आपल्यासाठी एक नगर आणि गगनचुंबी शिखराचा एक बुरुज बांधू आणि आपले नाव करू. परमेश्वराने म्हटले, पहा, हे लोक एक आहे, ह्या सर्वांची भाषाही एकाच आहे, ही ह्यांच्या कृत्यांची सुरुवात आहे. तर चला आपण खाली जाऊन ह्यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे ह्यांना एकमेकांची भाषा समजणार नाही. ज्यांनी स्वतःला आपण या अनेकवचनामध्ये संबोधले त्या परमेश्वराने त्यांना सर्व पृथ्वीवर पांगवले आणि त्यांनी बुरुज बांधणे बंद केले. याद्वारे परमेश्वराने लोकांना अहंकारी मनाने वाईट योजना बनविण्यापासून अडवले आणि या पृथ्वीवर अनेक भाषा उदयास आल्या. म्हणूनच ते बांधत असलेल्या नगराला बाबेल म्हटले जात होते, ज्याचा अर्थ आहे गोंधळलेले. ही बाबेलच्या बुरुजाची संपूर्ण कथा आहे. काही वेळापूर्वी एक अतिशय महत्त्वाचे रहस्य समोर आले. तुम्हाला ते सापडले का? मग या आपण परत जाऊया. तर चला आपण खाली जाऊन ह्यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे ह्यांना एकमेकांची भाषा समजणार नाही. तुम्ही पाहिले का की परमेश्वराने म्हटले आपण खाली जाऊन. या आपण दुसऱ्या भाषेत याची पुष्टी करूया. परमेश्वराने असे म्हटले नाही मी खाली जाऊन, पण परमेश्वराने म्हटले आपण खाली जाऊन. एलोहिम हा शब्द जो परमेश्वराचे अनेकवचन आहे, बायबलमध्ये सुमारे 2500 वेळा आढळतो. हे संपूर्ण जगाला धक्का देणारे बायबलचे रहस्य आहे. ही माता परमेश्वर बद्दल परमेश्वराची साक्ष आहे. हे आश्चर्यकारक आहे की फक्त पिता परमेश्वरानेच नाही, तर माता परमेश्वराने देखील मानवजातीच्या अहंकाराला तोडण्यासाठी भाषेचा घोटाळा केला.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे माता परमेश्वर या पृथ्वीवर आल्या आहेत आणि जगभरात विखुरलेल्या स्वर्गीय संतानांना स्वर्गीय भाषेमध्ये बोलावत आहेत.